मित्रांनो, क्रिकेट म्हटलं की आपण सगळेच पाहण्यासाठी आणि खेळण्यासाठी हमेशा उत्सुक असतो आणि त्यात आंतरराष्ट्रीय क्रिकेट आणि तोही भारतीय संघाचा सामना म्हटलं तर आपण सर्व कामं सोडून पाहण्यात व्यस्त होत असतो. असाच सामना इंग्लंड विरुद्ध भारताचा झाला आणि भारताने या सामन्यात ऐतिहासिक विजय मिळवलाय. पाहूयात त्या संदर्भात सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या या भागात आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सूर्यकुमार यादव यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने मुंबईतील वानखेडे स्टेडियममध्ये इंग्लंडवर 150 धावांनी विजय मिळवलाय. भारत संघाने 5 सामन्यांची मालिका 4-1 अशा फरकाने जिंकली. कर्णधार सूर्यकुमार यादव यांच्या घरच्या मैदानात झालेल्या पाचव्या आणि अंतिम T20 सामन्यात अभिषेक शर्मा याने धमाका केला. अभिषेक शर्मा याने 13 षटकार आणि 7 चौकारासह 135 धावांची तुफान खेळी या सामन्यात केली. टीम इंडियाने अभिषेकच्या या खेळीच्या जोरावर वानखेडे स्टेडियममध्ये 20 ओव्हरमध्ये 9 विकेट्स अशा गमावून 247 धावा केल्या. टीम इंडियाच्या फलंदाजानंतर गोलंदाजांनी त्यांची भूमिका चोखपणे पार पाडली. इंग्लंडचा 96 धावांवर खुर्दा उडवीत टीम इंडियाने 150 धावांच्या फरकाने विजय मिळवलाय. टीम इंडियाने या विजयासह 5 सामन्यांची मालिका 4-1 अशा फरकाने जिंकली. अभिषेक शर्मा याने बॅटिंग नंतर बॉलिंगमध्येही आपले योगदान दिलं. अभिषेकने या सामन्यामध्ये 2 विकेट्स घेतल्या. अभिषेकला या ऑलराऊंडर कामगिरीसाठी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार सुद्धा देण्यात आला. अभिषेकने या सामन्यात विक्रमी खेळी केली. अभिषेकने 54 बॉलमध्ये 250 स्ट्राईक रेटने 13 सिक्स आणि 7 चौकारासह 135 धावा ठोकल्या. अभिषेकच्या खेळीमुळे टीम इंडियाला मोठी धावसंख्या उभारता आली. परिणामी मोठ्या फरकाने जिंकताही आली. आजवरचा भारतीय संघाचा हा दुसरा सर्वात मोठा विजय ठरलाय. टीम इंडियाने याआधी 2023 साली इंग्लंडवर 168 धावांनी मात केली होती. टीम इंडियाचा हा सर्वात मोठा T20 विजय आहे. अभिषेक हा टीम इंडियाच्या या विजयाचा हिरो ठरला. मिस्ट्री स्पिन वरुण चक्रवर्ती हा टीम इंडियाच्या मालिका विजयाचा हिरो ठरला. वरुणने या मालिकेत 5 सामन्यात एकूण 14 विकेट्स घेतल्या. वरुणने या दरम्यान एका सामन्यात 5 विकेट्स घेतल्या. वरुणने घेतलेल्या 14 विकेटसाठी त्याला मालिकावीर पुरस्काराने गौरवण्यात आलं. वरुणची सामनेनिहाय कामगिरीवरून चक्रवर्ती याने मुंबई आणि पुण्यात प्रत्येकी 2-2 विकेट्स घेतल्या. राजकोटमध्ये झालेल्या तिसऱ्या सामन्यात 5 विकेट्स मिळवल्या, तर चेन्नईत 2 तर कोलकातामध्ये 3 फलंदाजांना मैदानाबाहेरचा रस्ता दाखवला. इंग्लंडचा कर्णधार जोस बटलर याला हा पराभव चांगला जिवारी लागला आहे. त्याला पराभवाची कारणे विचारले असता तो म्हणाला की आम्ही या पराभवानंतर फार निराश आहोत. आम्ही काही गोष्टी चांगल्या केल्या, मात्र काही गोष्टी आणखी चांगल्या पद्धतीने करण्याची गरज होती. टीम इंडिया जशी खेळली त्याच प्रकारे आम्हाला खेळायचं आहे आणि त्यातही आणखी चांगल्या पद्धतीने कामगिरी करायची आहे.
इंडिया खास करून चांगली टीम आहे. आम्हाला वानखेडेत येऊन चाहत्यांचा वेगळा अनुभव आला, असं बटलरने म्हटलं. ब्रायडन कार्स आणि मार्क वूड या आमच्या गोलंदाजांनी चांगली कामगिरी केली. मी फार क्रिकेट पाहिलंय, पण मला वाटलं की अभिषेकने खेळलेली खेळी सर्वोत्तम होती. अशा शब्दात अभिषेकच्या स्फोटक शतकाचं कौतुक केलंय. आणि या अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Inside Story आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.